तर हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे न नदीवरती. पाहू शकता मागच्या साईडला नदी आहे आणि तर नदीवरती आज आपण आलेलो आहे खेकडं पकडण्यासाठी. तर मित्रांनो, बघू किती खेकडं भेटता आणि कसं काय करायचं, कशाने पकडायचे खेकडे, सगळं काय दाखवतो. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. तर चला दाखवतो. आपण आलेलो आहे मळी घेऊन, दोन मळी आणलेले आहे मित्रांनो आपण. तर दोन्हीच्या दोन्ही आपण घालू आणि सकाळशी सकाळी येऊन परत बघू किती खेकडे गेलेले आहे. तर चला तुम्हाला मळई दाखवतो. तर पाहू शकता, ही एक मळई आहे, ही एक मळई आहे आणि ती तिकडच्या साईडला ठेवलेली आहे ती एक मळई आहे. आणि खेकडांसाठी चारा आणलेला आहे मित्रांनो. हे मासे, तीनच मासे भेटले आज मित्रांनो आपल्याला. त्याच्यात आतमध्ये एक खेकड आहे मित्रांनो, पण ते तुम्हाला नाही दिसू शकत. तर मित्रांनो, तुम्हाला एक खेकड सापडतो दाखवतो. त्याच्यात आतमध्ये एक खेकड आहे, पाहू शकता मित्रांनो. याच्यात आतमध्ये एक खे पाहू शकता आली. ह्या आहे मित्रांनो ती खेकड. पाहू शकता मित्रांनो, ही असलेली खेकड ही दिवसाची खेकड आहे मित्रांनो. ह्या मळी ज्या आहेत हिच्यात चारा घालून ठेवलेला होता मित्रांनो, दिवसा पाण्यामध्ये ठेवलेली होती. त्या साईडला नदी आहे, पाहू शकता. हातात ठेव. हा मासा आहे मिळा मित्रांनो, खेकडांना खाण्यासाठी मळीत बांधावा लागतो हा मासा. पाहू शकता अशा प्रकारे बांधायचा, एका कापडात बांधायचा मित्रांनो हा मासा एका फडक्यात, आणि तो मळीच्या आतमध्ये मापात बांधून द्यायचा. मित्रांनो, बरोबर मापात फडक्याच्या आतमध्ये बांधायचा आणि तो मळीला एका साईडकडून ते फडकं बांधून द्यायचं, जेणेकरून माशाच्या वासाने खेकडे आतमध्ये जातील मळीत. पाहू शकता असं. आणि इथं अशी गाठ मारून टाकायची. तर आज मामा आणि मी आम्ही दोघं आलतो खेकडे पकडायला. जाण्याचं ठिकाण आहे मित्रांनो. याच्यातून आतमध्ये गेला ना का परत त्यांना बाहेर नाही निघता येत. दोन्ही पण मळी पाहू शकता. टूप पण आणलेले आहे आम्ही. तर हाय मित्रांनो, आता आपण घालणार आहे इथं मळई. तर पाहू शकता इथं मामा घालून राहिले.
हे मळई मित्रांनो, हिच्यामध्ये चारा वगैरे सगळा काय बांधून झालेला आहे. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, आपण मळईत किती खेकडे गेले हे बघण्यासाठी परत सकाळी येणार आहे. अशा प्रकारे सोडली जाते मित्रांनो मळई खाली. तर मित्रांनो असे मळईला बांधून एक रस्सी आहे जे की अशी इकडं कडेला बांधून ठेवायची, जेणे की आपल्याला सकाळी या रस्सीलाच पकडून मळे कडाला वगड वडून घेता येईल. पाहू शकता असं बांधून ठेवायची मित्रांनो, म्हणजे काय टेन्शन नाही. एक मळे आपली झालेली आहे घालून, पाहू शकता मित्रांनो. आता दुसरी मळे घालायची आणि आपण आलेलो आहे दुसरी मळे घालण्यासाठी. इथं कॅनल आहे आमच्यावरती मित्रांनो, पूर्ण बघा. मळे वगैरे घालून आपण घरी जाऊ, परत सकाळी सकाळी पाहण्यासाठी येऊ किती खेकडे जाता. पाहू शकता मित्रांनो, ही मळे आहे ती थोडी आतमध्ये घालायची घालायची आहे, त्याच्यामुळे टुपावरती जावं लागतंय. तर परत आपण सकाळच्याला येऊन बघू किती खेकडे गेलेले आहे रातीतून आणि किती नाही. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तिथून खाली सोडली जाते आणि ती रस्सी आहे, या रस्सीला शेवट कडाला एक बाटली बांधलेली असते मित्रांनो. ती बॉटल अशी सोडून द्यायची आणि सकाळी त्याच बॉटलला पकडून वरती घ्यायची नाही का. पाहू शकता ही बॉटल आहे आणि जी मळई आहे ती खाली गेलेली आहे तळाला. तर बघू आता आपण सकाळच्याला. तर मित्रांनो आता आपल्या मळई वगैरे सर्व काही घालून झालेलं आहे. तर आता आपण सकाळच्याला येऊन बघू किती खेकडे भेटतात आपल्याला. तर व्हिडिओला नक्की वॉच करा, शेवटपर्यंत बघा मित्रांनो. सकाळी येऊ, सकाळी बघू बरं किती खेकडे भेटतात. मामा पण कडाला पोहोचलेले आहे. तर चला भेटू सकाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो आता झालेली आहे सकाळ आणि आता आपण चाललेलो आहे नदीवरती. पाहू शकता सकाळ झालेली आहे आता, अजून एवढा खास दिवस पण नाही उगवला. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे नदीवरती. तर नदीवरती जाऊन बघू किती खेकडे भेटतात आता आपल्याला, किती खेकडे जा गेलेले आपल्या मळीत, सगळं काय दाखवतं. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. तर चला नदीवरती गेल्यावर भेटू. तर पाहू शकता मित्रांनो आता आपण आलेलो आहे नदीवरती. तर आपल्या मागच्या साईडला असलेली आपण ती एक मळई आहे ती काढून बघू. पाहू शकता ही आहे ती मळई.
खेकडं तर आहेत मित्रांनो तीन चार कितीतरी. तर मित्रांनो आता मामा चाललेला आहे दुसरी मळे काढण्यासाठी. तर बघू दुसऱ्या मळीत किती खेकडे गेलेले पाहू शकता. आपली ती संध्याकाळी टाकलेली बाटली तिथे पाहा, मळीला बांधून सोडलेली असते ती बाटली. तर मित्रांनो आता दोन्ही पण मळी काढून आणलेले आहे, पाहू शकता. या दोन्ही पण मळी काढून आणलेले आहे. तरी दोन्ही पण मळींमध्ये खेकडे तर ती बाहेर काढू आता आपण. इकडीलच्या पण मळीमध्ये आहेत, पाहू शकता मित्रांनो. ही पहिलीच खेकड आहे. पिशवी आणा ना, त्या पाक्या कुठे जातील,
एवढे निघाले का?
ती निघाल्या. पाहू शकता हे खेकड मित्रांनो, ही पहिलीच खेकड निघाली बाहेर. तर अजून आहेत. ही आहे दुसरी खेकड मित्रांनो, चावली मित्रांनो.
याच्यात घुसला आहे आणि परत वर चढला आहे.
पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली तिसरी खेकड. पिशवीमध्ये सोडून देऊ आपण. पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली चौथी खेकड. पहा मित्रांनो, ही आहे आपली चौथी खेकड. पाहू शकता मित्रांनो, ही आहे ती एका मळीतल्या खेकडी, दुसरी मळी अजून सोडायची. तर बघू हिच्यात किती आहे. पाहू शकता मित्रांनो, ही दुसरी मळी आहे, तिच्यातली पहिलीच खेकड बाहेर निघलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, ही दुसऱ्या मळीतली पहिलीच खेकड आहे. बरं इकडं तिला आपण पिशवीत टाकू. तिची एक पाकडी पडलेली आहे मित्रांनो इथं.
ही आहे मित्रांनो दुसऱ्यामुळे इथली दुसरी खेकड. ही निघलेली आहे मित्रांनो तिसरी खेकड. पाहू शकता ही तिसरी खेकड आहे मित्रांनो. आपण एवढे खेकडी पकडलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपल्या दोन्ही मळीतल्या खेकडी काढून झालेल्या आहे आणि आपण खेकडी बऱ्याचशा पकडलेल्या आहे. तर चला भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.